नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून Castle हे कार्ड, त्याचे इमेजरी एक्सप्लेनेशन, त्याचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट आणि या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे आणि हे कार्ड आपल्याला काय संदेश देते, तर चला बघूया. The Castle म्हणजे एखादी सुरक्षित, आकर्षक, राजेशाही जागा जी आरामदायक वाटते, पण तीच जागा तुम्हाला कैद करून ठेवू शकते. ही एक बाह्य सुरक्षा आणि अंतर्गत भीती यामधील द्विधा स्थिती दर्शवते. तुम्ही तुमच्या गरजांच्या किंवा भूतकाळाच्या आठवणींच्या किल्ल्यात अडकून बसले असाल, जिथून बाहेर पडणे कठीण जाते. आता आपण या कार्डचे इमेजरी एक्सप्लेनेशन म्हणजेच प्रतिमेचे विश्लेषण बघणार आहोत. या कार्डमध्ये एका चौरस चौकटीमध्ये काळा भाग आहे, जो एखाद्या खोल व अंधाऱ्या जागेसारखा वाटतो. त्या चौकटीभोवती सोनसाखळ्या किंवा मोत्यांची माळ बनलेली आहे, जी सुरक्षा आणि वैभव दर्शवते. आतमध्ये एक गुलाब आहे, जो सौंदर्य आणि प्रेमाचे प्रतीक आहे, पण तो अडकलेला आहे. चौकटीभोवती हिरव्या रंगाचे किरण आहेत, जे जीवन, वाढ आणि चैतन्य दर्शवतात, पण त्याच्या आत वास्तविकतेत अंधार दडलेला आहे. आता आपण या कार्डचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, अपराईट येते, तेव्हा हे प्रकाश बाजू म्हणजे सकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? Castle म्हणजे एक सुरक्षित जागा जिथे तुम्ही विश्रांती घेऊ शकता. ती तुमच्या स्वतःच्या किमतीची, सौंदर्याची व आत्मसन्मानाची आठवण करून देते. तुम्ही भूतकाळातील जखमा भरल्यानंतर तयार होणारे तुमचे आत्मराज्य ही ही जागा आहे. आता आपण या कार्डचे शॅडो ॲस्पेक्ट म्हणजे सावली पैलू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड उलटे येते, तेव्हा हे नकारात्मक पैलू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट दर्शवते, सावली बाजू दर्शवते. तर हे काय सांगते? Castle तुमची सुरक्षित पण बंदिस्त जागा देखील असू शकते. काही वेळा ही जागा तुमच्या इगोचा तुरुंग बनते, जिथे तुम्ही नवीन संधी किंवा प्रेम स्वीकारत नाही. तुम्ही जिथे संरक्षणासाठी अडकून बसता, तीच जागा तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखते. आता आपण या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे हे बघणार आहोत. कदाचित तुम्ही सध्या एखाद्या भावनिक, मानसिक किंवा सामाजिक किल्ल्यात बंद आहात. तुम्ही तुमच्या भूतकाळाच्या दुखण्यांनी किंवा अपूर्णतेमुळे स्वतःभोवती संरक्षणाची भिंत उभी केली आहे. जिथे एकेकाळी तुम्हाला सुरक्षित वाटत होते, तिथे आता तुम्हाला एकटेपणा आणि अडथळा जाणवत आहे. ही वेळ आहे तुमच्या स्वतःच्या सुरक्षा संधीच्या भिंती ओलांडण्याची. आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्यासाठी काय संदेश आहे. तुमचा किल्ला तुमची सुरक्षा होऊ शकतो, पण तीच कैद देखील होऊ शकतो. तुम्ही स्वतःला सुंदरतेने सजवले आहे, पण आतून तुम्हाला अजूनही मोकळे होणे आवश्यक आहे. खरा सन्मान आणि प्रेम बाहेरच्या जगात अनुभवता येतो, त्यासाठी बाहेर यायला शिका. भिंती बांधण्यापेक्षा पूल तयार करा. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.